नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी दिल माया राणा, ओरिसा नबरंगपूर येथे राहते. एकेकाळी माझे पती दारूच्या इतके आहारी गेले होते की त्यांच्यात सुधारणा होणे अशक्य गोष्ट होती. त्यांचे व्यसन इतके भयानक होते की आमच्याबरोबर ते राहतच नव्हते. शेवटी त्यांच्या व्यसनाची किंमत त्यांना त्यांच्या नोकरीत चुकवावी लागली. दोन हजार सातमध्ये श्री परमज्योती कल्कींच्या कृपेने महादीक्षा प्रक्रियेत भाग घेण्याची संधी मला मिळाली. दीक्षा घेत असताना माझ्या परिवारातील प्रत्येकाने एकमेकांसोबत आनंदाने राहावे ही एकमेव प्रार्थना मी श्री परमज्योती कल्कींना केली. मी जेव्हा घरी परत आले तेव्हा घरात माझ्या पतीला बघून मला खूप आनंद झाला. श्री परमज्योती कल्कींच्या कृपेने त्यांनी त्यांची दारूची सवय अद्भुतरित्या सोडली होती. ह्यापेक्षाही जास्त म्हणजे त्यांना चांगली नोकरी मिळाली होती. वरवर दुर्गम दिसणाऱ्या माझ्या पतीच्या विकारावर इतक्या लवकर निराकरण दिल्याबद्दल मी श्री अमा भगवानांची अत्यंत आभारी आहे. श्री परमज्योती कल्कींच्या कृपेने माझा परिवार आनंदाने एकत्र राहत आहे.